नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता PM किसानच्या 19 हप्त्याची आता तारीख ठरलेली आहे. असे भरपूर सारे आता यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण खरंच जे काय PM किसानची जे काही 19वी हप्त्याची तारीख आहे ती ठरली आणि किती तारखेला शेतकऱ्याला PM किसानचा हप्ता मिळणार आहे आणि कोणते शेतकरी पात्र आहे आणि कोणते शेतकरी अपात्र ठरण्यात आलेले आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, जे काय आता PM किसानची जी काही 19वी हप्ता मिळणार आहे त्या शेतकऱ्याची आपण पात्र शेतकऱ्याची यादी बघणार आहोत व तसेच आपण अपात्र कोणते शेतकरी आहे त्याचीसुद्धा यादी बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला ती यादी बघायची असेल तर तुम्हाला आता गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता इथं सर्च करायचं आहे PM किसान. तर बघू शकता गुगलवर आल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला सर्च करायचा PM किसान. तर सर्च केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासमोर जी काय गव्हर्नमेंट साईट आहे PM किसानची ती आपल्यासमोर ओपन होणार आहे. ही बघू शकता की PM किसानची, तर या साईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही गव्हर्नमेंट साईट आहे, ठीक आहे. तर या साईटवर सगळं आपल्याला जे काय लाभार्थ्याची यादी बघायला मिळणार आणि अपात्र जे काही शेतकरी जे काही PM किसानचा ज्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार नाही 19 हप्ता त्याचीसुद्धा यादी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपलं बघू शकतो की आपण या साईटवर आलेलो आहोत. तर अशा शेतकऱ्यांनी सर्वात पहिले जे शेतकरी PM किसान नवीन नोंदणी करायची असेल तर या साईटवर सुद्धा येऊन करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता की आता इथं eKYC सुद्धा करायची आहे. आता आपल्याला 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान योजनाचा 18 हप्ता जाहीर करण्यात आलेला होता. जे काय 18वा हप्ता आपल्याला 5 ऑक्टोबरला मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे काय आता 19 हप्ता ते कोणत्या तारखेला भेटणार आपण भरपूर अशी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सर्वात पहिले 19 हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला eKYC complete करून घ्यायची आहे. कारण ज्या शेतकऱ्याला 18वा हप्ता मिळाला त्यांची eKYC already complete आहे. मात्र बरेच काही असे शेतकरी आहेत त्यांना 18वा हप्तासुद्धा मिळाला नाही, त्यांनी लवकरात लवकर eKYC complete करून घ्यायची आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, ज्याला 18वा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याने सुद्धा मोबाईल नंबर इथं अपडेट करायचा आहे. कशा प्रकारे करायचा आहे, कारण की तुमचा जे पहिला नंबर जुना असेल आणि ते नंबर हरवला असेल, ते मोबाईल नंबर PM किसानला लिंक नसेल तर तुम्हाला दुसरा मोबाईल नंबर इथं लिंक करायचा आहे, ठीक आहे. तर कळलं असेल शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला 19 हप्ता मिळवायचा असेल तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर लाभार्थ्याची यादी बघायची असेल तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खाली आल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता की लाभार्थ्याची यादी इथं एक ऑप्शन दिलेली आहे. तर त्या लाभार्थ्याच्या यादीवर ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की तुमच्यासमोर एक अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला सर्वात पहिले स्टेट निवडायचा आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, इथं ब्लॉक निवडायचा आहे, इथं विलेज निवडायचा आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण पात्र जे काही शेतकरी 19 हप्त्यासाठी पात्र ठरण्यात आलेले आहे त्याची यादी आपण इथं बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं आपला स्टेट निवडायचा आहे, त्या स्टेटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण सध्या महाराष्ट्रामध्ये राहतो, तिथं आपल्याला महाराष्ट्रात क्लिक करायचं आणि सिलेक्ट करायचं आहे. इथं जिल्हा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, ठीक आहे. तर तुमचा जे काही इथे जिल्हा आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपण डेमोमध्ये कोणता एक जिल्हा घेणार आहोत.
ते शेतकरी मित्रांनो, इथे जिल्हा घेतल्यानंतर इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचा, जे का तुमचा तालुका आहे, ठीक आहे. आपण तुमच्या कोणत्या तालुका बघा आहे ते इथं निवडायचं. आपण डेमोमध्ये घेत आहे शेतकरी मित्रांनो. आणि इथं ब्लॉक निवडायचा, ब्लॉकवर सुद्धा तुम्हाला तालुकाच निवडायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपण तालुका निवडलेला आहे आणि इथं व्हिलेज निवडायचं आहे. जे काय तुमच्या ज्या गावाची तुम्हाला लाभार्थ्याची जे काही PM किसानचा 19 हप्ता ज्या लाभार्थ्याची यादी बघायची असेल त्या लाभार्थी इथं गाव इथं निवडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण एक डेमोमध्ये कोणते पण गाव निवडूया. तर शेतकरी मित्रांनो, गाव निवडल्यानंतर आता तुम्हाला इथं गेट रिपोर्टवाले ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता गेट रिपोर्टवाले ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता की आता ही फायनली जे काय PM किसानची 19 हप्त्याची ही यादी ओपन झालेली आहे. आता बघू शकता की खाली आल्यानंतर ही PM किसानची जे काय लाभार्थी आहे त्यांची ही यादी ओपन झालेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अपात्र शेतकऱ्याची यादी बघायची असेल तर तुम्ही व्हिडिओ बघा. आणि शेतकरी मित्रांनो, आता बघा की तुम्हाला हिच्यातूनच निवडायचे आहे की कोणते शेतकरी अपात्र ठरण्यात आलेले आहे आणि कोणते शेतकरी पात्र ठरण्यात आलेले आहे, या यादीमधून तुम्हाला कळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की या साईडला सगळ्यात या साईडला बघू शकता, या साईडला बरेच शेतकऱ्याच्या नावासमोर MMM आहे आणि अशा शेतकऱ्याच्या काही शेतकऱ्याच्या नावासमोर काहीच नाही. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता भरपूर असे शेतकरी आहेत त्यांच्या नावासमोर काहीच नाही, या शेतकऱ्याच्या नावासमोर काहीच नाही, ठीक आहे. भरपूर असे शेतकरी आहेत त्यांच्या नावासमोर असं काहीच नाही. तर शेतकरी मित्रांनो, समजून जायचं की अशा शेतकऱ्याच्या नावासमोर जर तुमच्या बी नाव जे काही तुमच्या या यादीमध्ये नाव असेल तर तुमच्या नावासमोर असं काहीच नसेल तर समजून जायचं की जे काही तुम्हाला PM किसानचा 19 हप्ते मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही ते असं नाव आणण्यासाठी तुम्ही eKYC complete करून घ्या, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल तुम्ही कशा प्रकारे जे काही असे आपल्या लाभार्थ्याची पात्र आणि अपात्र याची लाभार्थ्याची यादी कशा प्रकारे बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे का आता 19 हप्ता आहे ते अजून काही जाहीर करण्यात जे काही सरकारकडून जे काही कोणतीही घोषणा जाहीर करण्यात नाही आलेली. बऱ्याच यूट्यूबर असे व्हिडिओ फेक चालू आहे की 26 जानेवारीला जे काय PM किसानचा 19 हप्ता वितरित होणार आहे, पण शेतकरी मित्रांनो, कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. जेव्हा घोषणा करण्यात येणार आहे तेव्हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती पुरवतो, जेन्युइन माहिती देत असतो शेतकरी मित्रांनो. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.